मी मराठवाड्यातल्या मराठ्यांना शंभर टक्के पूर्ण आरक्षण मिळवून देणार आहे. थोडे दिवस हे संभ्रम करते, यांच्याकडे मराठ्यांनी लक्ष देऊ नये. थोडे दिवस शांत राहा. राहायला उर्वरित महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं सातारा गॅजेटियर याच्या सुद्धा हायगई करता कामा नये सरकार. जर हे थोड्या दिवसात म्हणतो मी, महिने फिने नाही, जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करेन.
अं, एक संजय राऊतचं एक विधान आहे की
बरं पाटील, एक दुसरा मुद्दा असा आहे, तुम्ही म्हणालात की मराठवाड्यातला सगळा मराठा मी आरक्षणात घातल्याशिवाय थांबणार नाही, स्वस्थ बसणार नाही. म्हणजे मग तुम्ही परवा जे मुंबईत उपोषण केलं त्यामुळे हा सगळा मराठा समाज आरक्षणात गेलेला नाही का?
केलं ना, हे संभ्रमावर बोललो मी, संभ्रमावर बोललो मी. याने काय संभ्रम करते? जे आर असं छेन, आमका छेन, तामका छेन, हेच आधी पाच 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 बारा पाया पडत होते तिथं. वा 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 म्हणे देव भेटला, लय भारी काम केलं मुंबईच्या व्यासपीठावर, आणि हे लय भारी झालं. ते का संभ्रम म्हणून म्हणलं मी.
एक नवीन विषय
गेलाच मराठाच गेला, मराठवाड्यातला गेला आणि पश्चिम महाराष्ट्राला गेला. हा, थोडे दिवस दम धरा.
म्हणजे शंभर टक्के मराठा समाज शंभर टक्के मराठा समाज मराठवाड्यातला आरक्षणात गेलाय.
पाटील, एक नवीन विषय असा आहे की संजय राऊत असं म्हणाले की
अहो आता गॅजेट लागू केलं, अंमल गॅजेट काय आहे मराठवाड्यात लागू कोणी केलं? सरकारने. बरं ते काय मी काय माघारी जे आर ही घेऊन आलो का ड्राफ्ट लिखी जे आर काढला, आता त्याची प्रक्रिया सुरू होईल. दना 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 अंमलबजावणी झाली. ऐ उदाहरण सांगू तुम्हाला, तुम्हाला कळण्यापेक्षा माया मराठीला काय असतं, जमीन आहे पण नावावर नाही, गॅजेट हे पण नावावर नाही, एक आडी ओळ सुद्धा नव्हती रेकॉर्डला गॅजेटियरची, आडी ओळ सुद्धा. पश्चिम महाराष्ट्राला गॅजेट बद्दल सुद्धा बोलतो, सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला. गॅजेटियर आम्ही ते उकरून आणलं हैदराबादचं, आडी ओळ नव्हती. आज मराठवाड्यात असं झालंय, आता रजिस्ट्री झाली, फेर होणारच. पहिली आडी ओळ पण नव्हती, गॅजेटियर लागू केलं, रजिस्ट्री झाली म्हणजे जे आर निघाला, अंमलबजावणी राहिली. दनादन होईल ना प्रोसिजर सुरू, पण देणार मी आहे ना, चुकलं तर लढण ना पुन्हा, ते संभ्रम फक्त ठेवणार.
पाटील पाटील आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच, तर फडणवीस यांना घेरणं हा होता. म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय, आंदोलन घडवून आणलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
ए शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही, आणि राऊत साहेबांनाही माहित असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असतील, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असलं मी लगेच खरं म्हणलं. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं?
फक्त फडणवीसांना घेरायचं.
हा, फक्त फडणवीसचा घ्यायला.
फडणवीसांनी
आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार, उभा राहून देणार, मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवस परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतला असतं ते जाऊन वर्षा बंगल्यावर.
नाही, याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणतो, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकर, मराठ्याचाच पोरग. मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काही मोजित नाही कवाच. आपलं आहे ते रोखलं, माझा समाज माझ्या पाठीशी आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. त्यावेळेस शब्द दिलता, मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं.
बरं, राऊतांनी
दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस जेरच आणला, जेरच आणला. मी मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन, त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे.
बरं बरं
मी हे दोन वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.
म्हणजे संजय राऊत तुमच्या एका अर्थाने बदनाम करतात असा अर्थ होतो.
राऊत
नाही आता ते कोणत्या उद्देशाने म्हणले, मला म्हणले तर त्यांना काय टोल आणलं, मी पाहिजेच नाही बघितली, परत व्हायचं तिसरं
टोला शिंदेना आणलाय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणताय, याचा अर्थ
माया खांद्यावर बंदूक पाहिजे, टप्पर नाही कोणाची, कोणाची मी लावत होतो घोड्या.
राऊतांनी अजून गंभीर आरोप केला. ते म्हणतो की जरा जरांगे समाधानाने परतले याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्या असं.
मग मग आता जे आर निघाला ना, जे आर निघाला ना, तिथं का झोपून राहून दंगली करायचं होत्या काय? ते बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावलेत काय हे दोन चार? म्हणजे दहा एकर जमीन एखादीची, त्यांनी ती नांगरली, नांगरताना दूषित विचाराचा तिचा माणूस होता, तो म्हणला मस्त नांगरली तू आता नीट केली पण बांध बी फोडो ना, म्हणजे का दंगली लावायचं होत्या का? जे आर माझ्या जातीला जे पाहिजे, मराठवाड्यातल्या गॅजेटियर लागू करणे त्याचा जे आर, सातारा संस्थांचा जे आर हे घेतलं ना, याच्यापेक्षा काय घेते
पण त्यांच्या वाटाघाटीचा अर्थ वेगळा होता.
काय सांगा मग, काय काय सांगा ना
वाटाघाटीचा अर्थ वेगळा होता. आता जे काय म्हणजे जे काही त्यांचा अर्थ वेगळा आहे, म्हणजे वाटाघाटी म्हणजे
त्यांना विचारल्यावर सांगा तुम्ही त्यांना तुमचे पत्रकार.
त्यांचं वाक्य असं आहे, नाही तर ते असं म्हणाले असते ना की त्यांना जे मागणी होती त्यांना न्याय मिळाला असे शब्द वापरले असते किंवा जी आर काढल्यामुळे. पण वाटाघाटी शब्द म्हणण्यामागचा उद्देश काय?
आणि मग काल नाही म्हणले का? काल काल नाही म्हणले का? मनोज जरांगे पाटील समाधानी आहेत, आम्ही समाधानी आहेत सगळे, आणि सगळा मराठा समाज समाधान काल नाही म्हणले का राऊत साहेब?
पण पाटील, या आंदोलनाच्या यशानंतर विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांना चिंता वाटू लागली म्हणून आता हळूहळू असं बोलायला लागलेत का? कारण त्यांना आता राजकारणामध्ये काही विषय राहिले नाही किंवा जो मराठा त्यांच्या मागे येईल असं अपेक्षित होतं आंदोलनाच्या माध्यमातून, सरकार विरोधी जाईल असं वाटत होतं, पण ते आता सरकार बरोबर जातील असं.
नाही, हा बघ दादा, मी कोणाला वाटतं किंवा कोणाच्या म्हणणं याच्यावर आंदोलन करत नाही, म्हणून तर माझ्या समाजाने मला ओळखलं. मला आरक्षणच पाहिजे, नाही दिल्यावर मी तशी भाषा बोलतो समोरच्या, हा विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, नाही दिल्यावर मला मिळाल्यावर माझ्या समाजाला एकदा आरक्षण मागितलं दिलं, आम्ही काय म्हणत नाहीत मग कोणा
बरं, पण हे आंदोलनाचं क्रेडिट देवेंद्र फडणवीसांचं की मराठा समाजाचं?
समाजाचं समाज लढतोय मान.
पण ते तिकडे तर म्हणतात की देवेंद्र फडणवीस दिले, देवाभाऊनी करून दाखवलं, देवाभाऊ
मग करून दाखवलं कधी? मराठवाडा सगळा गॅझेटेडच्या नोंदीनुसार आरक्षणात गेल्यावर मग त्या दिवशी आमचे शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बघा किती चांगले आहेत, किती गौरवोद्गार कौतुक करणारे आहेत.
आज आज नाही का मग घडलेलं तसं?
अरे मग आज तशी तर त्या दिवशी नाही आभार मानले, मग आता आभार मानले ना, त्या दिवशी त्यांनी फक्त जी आर काढला.
पाटील साहेब, शिंदे समितीच्या आकडेवारी संदर्भात एक प्रश्न आहे. दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत शिंदे समितीने दोन कोटी एकवीस लाख डॉक्युमेंट पाहिलेले आहेत, त्यात सत्तेचाळीस हजार कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्या नोंदीच्या आधारे दोन लाख अडोतीस हजार कुणबी सर्टिफिकेट काढलेले आहेत आणि त्यातील फक्त आठ हजार सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी आजपर्यंत झालेली आहे आणि उर्वरित सात हजार गावात जे आहे तर नोंदी देखील अजून सापडले नाही. त्यामुळं यावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. नक्की फायदा याचा कुणाला होतो असा देखील एक प्रश्न होतोय.
थांबा थांबा, नाही, हा प्रश्न असा आहे, तोच होईल प्रश्न. तुम्ही जे अठ्ठावन्न लाख नोंदी सतत मिळाल्या सांगतायत, मुळात मराठवाड्यात फक्त सत्तेचाळीस हजार नोंदी सापडल्या, बाकी पश्चिम महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी सापडल्या.
हा हा
मी महा मी मराठवाड्याबद्दल बोललोच नव्हतो, महाराष्ट्राच्याच अठ्ठावन्न लाख म्हणतोय, कारण तिचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र.
पण त्यातल्या बऱ्याच नोंदी जुन्या आहेत पाटील,
नाही नाही एक पण नाही,
सरसकट नोंदी घेतल्या
नाही एक पण नाही, ते आम्ही विचारलं त्यांना, एक पण नाही.
फक्त फक्त आठ हजार सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी झालेली आहे दोन लाख अडोतीस हजार कुणबी सर्टिफिकेट पैकी.
मग आता आम्ही रोज काय सांगतो शिरसाट साहेबाला, काल त्या उपसमितीचा अध्यक्ष विखे पाटील साहेबाला आम्ही कालच सांगितलं की बाबा रे ते रोखल्यात आमच्या मुद्दाम, पैसे दिले पैसे दिले की लगेच व्हॅलिडिटी देते. म्हणून तर त्या दिवशी शिरसाट साहेबांनी सांगितलं की मी इथून पुढे अधिकाऱ्याला नीट सांगत होता, नाही तर यांना निलंबितच करतो म्हणजे व्हॅलिडिटी जर देणार नसले तर. ते अशी ती प्रक्रिया.
काही काही तालुक्यात देतच नाही व्हॅलिडिटी.
आम्ही तुमचे सगळे एक एक
काय अनेक तालुक्यामध्ये व्हॅलिडिटी दिली जात नाही.
आता तेच सांगितलं की मी शिरसाट साहेबालाही सांगितलं आणि त्या उपसमितीच्या अध्यक्षांना पण सांगितलं त्या दिवशी ते मराठ्यांच्या व्हॅलिडिटी जाणून बुजून रोखल्या जातात, आता शिक्षणाला नोकरीला पाहिजे, काही अधिकाऱ्यांना पैसे लागते, त्यामुळे शिरसाट साहेब म्हणले आता मी इथून पुढं निलंबितच करतो म्हणजे या लोकांना, त्याशिवाय आता ते ठेकायला नाही.
आम्ही तुमच्या प्रत्येक आंदोलन ज्यावेळेस सोडलं त्याच्या सगळ्यांचे साक्षीदार आहोत.
प्रत्येक वेळी तुमच्या आंदोलन सोडताना अभ्यासक असतात, वकील असतात, मात्र पुन्हा पुन्हा ते वकील तुम्हाला हे सगळं खरंय असं सांगतात, पुन्हा तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते. वाशीतही तेच झालं. आताही तुम्ही अकरा बारा वाजता अभ्यासक बोलवलेले आहेत. कोण आहेत हे अभ्यासक, हे येतात कुठून आणि तुम्हाला नेहमी का फसवलं जातं?
नाही थांबा रे, एक एक हे चांगलं ते ते जाऊन द्या.
आठ उपोषण झाले आतापर्यंत.
काय असतं, काही समाजाचं आणि पवारांचं काय म्हणणं असतं, बाबा आमच्याला बोलवा की आपल्याला जवळच आहे, चांगला माणूस आहे म्हणून मी बोलवतो, विचारतो. नसता मी माझ्या भाषेवर, माझ्या ग्रामीण बोली भाषेवर खरंच सांगतो तुम्हाला, महाडोका लावून मी समाजाला अठ्ठावन्न लाख म्हणलं तरी पाच पाच धरल्यात आपण त्या, तरी तीन कोटी मराठी आरक्षणात गेले. माझ्या स्टाईलनं हैदराबाद गॅझेटियर हे शंभर वर्षाचे तरीही द्यायला सरकारला भाग पाडलं. सातारा संस्थांचं गॅझेटियर कोणाला माहीतच नव्हतं जवळपास, तरी आपण ते उजाडात आणलं. आता याचं कारण असं आहे की मी काम करताना माझ्या पद्धतीने केलं ते मिळतं, आणि उग हे असे काय म्हणते त्याला टेकूची घेतलं ना आधार कोणाचा, असा पचका होतो मग, आणि त्यांना उलचिक मान नाही दिला का, नाही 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 हे चुकीचंच आहे ते चुकीचं. एक ओळ हुकली होती खाली काहीतरी त्याच्यात, म्हणलं वाचा, ते म्हणले मग म्हणले ही ओळ, मग त्या ओळीचं विखे पाटील साहेबांनी मी आणि वकिलांनी समजून सांगितलं असं, हा म्हणले मग या ओळीचा अर्थ ह्यो म्हणल्यावर मग बेस्ट म्हणले, पाय पडायला लागले. तेच काय त्यात काही मला आता आता थोडी माहिती यायला लागली, त्यात काही बरेच जण खासदारकीला रुसलेले, काहीचे तिकिटाला रुसलेले, अं, त्यात काही आमदारकीला रुसलेले, आणि त्यात काही ओरिजिनल पक्षाचे जुने ओरिजिनल ती ती एखाद्या प्रत्येकाला वाटत असतं. पण जाऊ दे, तो विषय मी माझ्यासाठी सोडून दिला. माझ्या पोटात काय असतं मी त्याला बोलवलं नसतं. मी मराठवाड्यातल्या मराठ्यांना शंभर टक्के पूर्ण आरक्षण मिळवून देणार आहे. थोडे दिवस हे संभ्रम करते, यांच्याकडे मराठ्यांनी लक्ष देऊ नये, थोडे दिवस शांत राहा. पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा गॅझेटियर सुद्धा लागू करून देणार. राहायला उर्वरित महाराष्ट्र म्हणजे विदर्भ, खानदेश आणि कोकण, कोकणच्याही बांधवांना माझी विनंती, आरक्षण घ्या, कोणाचं ऐकून लेकरा बाळाचं वाटोळ करू नका, आरक्षण घ्या. असं काही चाळीस पन्नास वर्ष गेल्याच्या नंतर वाटतं घेतलं असतं तर बरं झालं असतं, तुम्ही पण घ्या. या उर्वरित महाराष्ट्रासाठी आपण शिंदे समिती सुरू ठेवू, म्हणजे शिंदे समिती सुद्धा नोंदी शोधणार.
साधा प्रश्न आहे, खूप साधा आहे की आठ आंदोलन झाले, आठीच्या आठी उपोषण आंदोलन सोडताना तुमच्या आजूबाजूला अभ्यासक आणि वकील होते, तरी तुम्हाला आंदोलन का करावं लागतंय? का तुम्हाला परत पुन्हा अभ्यासकाशी बोलावं लागतंय?
मग इथून पुढे मी तुमच्या प्रश्नाचा बी तो विचारच करणार. इथून पुढे हे आपल्यात नकोच.
पण आता तुम्ही जे म्हणताय का नाही की मी मराठा
तोटा झाला माझा होईल, माझ्या गरीब समाजाचा होईल, आम्ही आमचं दोघं लढून मिळू समाज.
यापुढे अभ्यासकाचं मत घेणार?
पण मला वाटतं नकोच, आता आजचे दिवस जाऊ द्या, पण खरंच नको वाटतं. कारण ते काय म्हणतात त्याला ना, ईट यायला लागलं.
फसवलं अभ्यासकाने आठ वेळा तुम्हाला.
नाही नाही असं नाही, मी तर कोणचं ऐकवतो मग तसं पाहिलं तर असं बी नाही हो, त्यांच्यावर बी नाही ढकलू शकत मी. पण त्यांचा एक जुना अनुभव आहे. आपल्यातले मोठे लोक लोक आहेत, आपल्यातले काही चार उन्हाळे खाल्लेले पळालेले मात्र आपण आपल्या आपण करतोय ना, समाज आपला विश्वास आहे ना, तर त्यांनाही विचारायला विश्वासात घेतलं पाहिजे. या भूमिकेत जातो बघा मी. आणि पुढे चालून मला काय माहित तेच वर टंगडी करतात म्हणून. मी खरंच शपथ बोळा माणूस असल्यासारखा वाटतं नाही समाजाचे हे घ्या हे घ्या, पण ते त्याचं ना ते टांगायला जाते, पण समाज ते काय मला उघडं पडायला जाते, समाज उघडं पडून देत नाही. समाजाला वाटतं मग तुम्ही गमना तरी राहता होत, तुम्ही किती दिवस झाला आता, तुम्ही का नाही दिलं मग समाज डायरेक्ट विचारतो तुम्ही कम नाही दिलं आणि तुम्हाला पाहिजे ना. समाज म्हणतो बसा ना मग तुम्ही उपोषणला तिकडे आंदोलन करा ना ना इथं बसल्या बसल्या टीव्हीवर बोलायचं नुसतं.
बरं, आता तुम्ही जे म्हणताय की मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा समाजाला मी आरक्षण मिळवून देणार, तर ते कशाच्या आधारे देणार? आज तुम्ही ज्या गॅजेटचा उल्लेख करताय त्या गॅजेट म्हणून नोंदी नाही तर फक्त आकडे.
अरे मग मराठा तोच कुणबी आहे ना दादा, जो मराठा आहे आजचा मराठवाड्यातला तोच कुणबी आहे, तोच कुणबी आहे.
मग तुम्ही मागणी केली ना मराठा हाच कुणबी आहे, हा जी आर काढावा, तर तो जी आरच नाही निघालेला.
अहो मराठा त्या नोंदीच्या आधारे हे बघा, कुणबी हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत इथला असणारा मराठा आणि कुणबी एकच आहे, एकच आहे. त्या नोंदीच्या आधारावर गावात समजा एखाद्या तीस मरा मराठा येतात किंवा एका जिल्ह्यात एक लाख आहे, मग एक लाख आहे तुम्ही सांगितलं होतं ना राव मला, तुम्ही प्रश्न विचारता होय, एक लाख आहे, हे एक लाख गेले कुठं कुणबी?
त्यासाठी तो जी आर महत्वाचा आहे ना, कुणबी मराठा एक.
अहो नाही, अहो तसं नाही, तसा जी आर कसा करता, तसा जी आर करता येणार मग तर तो पुन्हा ते नाराज, ते नाराजा मंत्री
अच्छा,
ते पुढे वळवळ होती त्याची. मी घालतो राव बरोबर. मराठवाडा गॅझेटमध्ये, सातारा संस्थानमध्ये, पश्चिम महाराष्ट्र मराठ्यांच्या असणाऱ्या निजामानं गॅझेटमध्ये केलेल्या नोंदी ह्या कुणबी आणि इथला या जिल्ह्यातला प्रत्येक मराठा हा कुणबीचे, त्यामुळे इथं दुसरं कोणी नाही.
तर तुमचं आणि
मग ते कुठं गेले मग हे सांगा, दुसरं कोण कुणबी आहे की मराठवाड्यात आहे का? मग कुणबी हाच मराठा आहे, ही राज्याचा रोल.
आपलं गाव असेल, आपला तालुका असेल, आपला जिल्हा असेल, प्रत्येक घडामोड पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या बातम्यांना लाईक करा आणि आपल्याला काय वाटतं हे आवर्जून कमेंट करा.